Mahad शहराजवळ किल्ले रायगड रस्त्यावरील गोंडाळे गावच्या हद्दीतील साई आशा या इमारतीतील सहा फ्लॅट अज्ञात चोरट्यांनी फोडून पोबारा केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शनिवारी सकाळी पहाटेच्या सुमारास हा प्रकार घडल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. या इमारतीतील एकूण सहा कुटुंबधारकांचे फ्लॅट फोडून हे चोर पसार झालेत. चोरीच्या प्रमाणात वाढ झाल्याच्या पार्श्वभूमीवर महाड पोलिसांकडून नागरिकांमध्ये जनजागृती देखील करण्यात आली होती. मात्र अज्ञात चोरट्यांनी अखेर घरफोडी केल्याचं समोर आलंय. रायगड जिल्ह्यात मागील आठवड्याभरापासून चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून उरणमध्ये देखील अशाच घरफोड्या करून चोरट्यांनी पंचवीस लाखांचा ऐवज चोरला होता. महाड चोरीच्या प्रकरणात देखील तपासानंतर या घरांमधून लाखोंचा ऐवज चोरट्यांनी लंपास केल्याचं समोर आलंय. Raigad Pratibimba News bureau, Goregaon.